सालाबादप्रमाणे याही वर्षी हिवरखेड येथील श्री शंकर संस्थान देवळी वेसच्या भोलेनाथ मंदिरात महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाशिवरात्री पर्वावर मंदिरात एकवीस ते अठ्ठावीस पर्यंत जगद्गुरू तुकाराम गाथा पारायणाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीमती हर्षाताई अनंतराव गेबड यांचे मधुर वाणीतून उपस्थितांना उद्बोधन करण्यात आले. या निमित्ताने सत्तावीस फेब्रुवारीला रात्री ऐतिहासिक वारसा लाभलेली शंकराची पालखी मिरवणूक निघून विठ्ठल मंदिरचे सभागृहात पालखी मुक्काम झाला. तर अठ्ठावीस फेब्रुवारीला व्यासपीठाधीश हरिभक्त परायण श्रीमती हर्षाताई गेबड यांचे नेतृत्वात व यजमान झालेले बजरंग तिडके, सौ दीपाली बजरंग तिडके यांचे डोईवर ग्रंथदिंडीची मिरवणूक वारकरी संप्रदायाचे सहकार्याने गाथा व तुळशी वृंदावन डोईवर घेतलेल्या महिलांकडून काढण्यात आली. त्यानंतर उपस्थित भाविक भक्तांना भोलेनाथ भक्त कावड भक्त यांचे सहकार्याने महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.